शेतकरी बांधवांनो, आज मी घेऊन आलो एक नवीन विषय, शेतीतून कमवा लाखो रुपये आणि यासाठी लागणारे दहा वेगवेगळे स्मार्ट उपाय मी घेऊन आलेलो आहे. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओविषयी आपल्याला माहिती मिळू शकेल. तर चला मग आपण सुरू करूयात शेतीतून नफा कमवण्याचे दहा वेगवेगळे स्मार्ट उपाय. आपण पारंपरिक पद्धतीने शेती करतो, बऱ्याच तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आपण शेती करतो. सेंद्रिय शेतीचा जर आपण विचार केला तर आपल्याला माहित आहे, सेंद्रिय फळे असतील, भाज्या असतील, धान्य पिकवल्याने जे काही आपली पारंपरिक पद्धत आहे या पद्धतीमधून जे काही आपल्याला उत्पन्न मिळणार आहे त्या उत्पन्नामध्ये आपली अधिक भर आपण अशा प्रकारचे नियोजन केल्यानंतर आपल्याला निश्चितच मिळू शकेल. याचाच अर्थ असा की सेंद्रिय पद्धतीने जर आपण फळे पिकवणं सुरू केलं आणि त्याची जर व्यवस्थित मार्केटिंग केली तर निश्चित आपल्याला व्हॅल्यू ॲडिशन आपण केलो असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर मसाले असतील किंवा औषधी वनस्पतींवर आपण जर प्रक्रिया केलात म्हणजे नेमकं काय करायचं की आपण हळदीचं पीक तर लावतोच, मिरची पण लावतो, धणे पण लावतो, परंतु ते सरळ आपण मार्केटमध्ये विकतो. तर हे मार्केटमध्ये न विकता सरळ याला आपण प्रोसेस करायची, म्हणजे जो काही आपल्या शेतातून निघणारी जी हळद आहे ती आपण डायरेक्ट शेतातून मार्केटमध्ये जर विकली तर आपल्याला एक निश्चित आपल्याला त्याचा भाव मिळतो. परंतु त्याच्यावर जर आपण काही प्रक्रिया केली, साधारणतः आपल्याकडे जे काही हळदीचे कोंड असतात त्याला जर आपण पावडर बनवलं म्हणजे त्याच्या पावडरला किंमत जास्त येते. आपल्याकडे मिरची असेल त्याला वाळवून जर त्याचा पावडर बनवलो, मिरची पावडर, तर त्याला व्हॅल्यू जास्त येते. आपण धने लागवड करतो, डायरेक्ट धने मार्केटमध्ये विकण्याऐवजी त्याचं पावडर करून जर धने पावडर आपण मार्केटमध्ये विकलो तर जी काही सुरुवातीची किंमत आपण जे आजपर्यंत आपण घेत आलेलो आहे त्या किमतीमध्ये आपण मूल्यवर्धन किंवा मूल्यामध्ये वाढ करण्याची जी काही आपली ही पद्धत आहे त्या पद्धतीनं जर आपण शेती केला तर निश्चितच आपल्याला अधिक आर्थिक फायदा मिळू शकतो. यानंतर तिसरं जे आहे आपल्याला माहित आहे, लिंबू असेल, आंबा असेल किंवा इतर फळे असतील तर ह्या फळांपासून आपल्याला जे सरळ मार्केटमध्ये विकण्याऐवजी आपण जर लिंबूचं लोणचं तयार केलं किंवा आंब्याचं लोणचं तयार केलं तर यापासून आपल्याला अधिक नफा मिळू शकतो. तर हा झाला तिसरा उपाय, तिसरा स्मार्ट उपाय. यानंतर जो चौथा आहे ते आहे सुकामेवा किंवा स्नॅक्स. तर जर्दाळू असतील, द्राक्षे असतील किंवा भाजलेले स्नॅक्स असतील, तर हे जर आपण बनवलं म्हणजे रोस्टेड बीन्स, पीनट्स असेल किंवा द्राक्षापासून मनुके आपण तयार केलं आणि ते जर मार्केटमध्ये विकलो तर निश्चितच आपल्याला अधिक लाभ मिळू शकतो. कारण आपण पारंपरिक पद्धतीने सरळ आपले द्राक्षे मार्केटमध्ये विकतो. जर आपण व्हॅल्यू ॲडिशन केला तर निश्चितच आपल्याला चांगला यापासून लाभ मिळू शकतो. आता यानंतर पाचवा स्मार्ट उपाय मी सांगणार आहे आणि ते म्हणजे आवश्यक असलेले तेल. आपण काय करतो, जे काही आपले शेंगदाणा असतील, सिट्रोनेला असेल, निलगिरी सारखे असतील किंवा लेमन ग्रास असेल, याचा डायरेक्ट आपण कंपनीला आपण देतो. तर कंपनीला द्यायच्या ऐवजी आपणच त्याची तेल निर्मिती जर केली, मग साधारणतः कोणते कोणते असे वनस्पती आहेत ज्याच्यापासून आपण चांगल्या प्रकारचं तेल आपण निर्माण करू शकतो. तर सुरुवातीला मी सांगतो की लेमन ग्रास आहे, सिट्रोनेला आहे, निलगिरी आहे, यासारख्या वनस्पतीपासून जर आपण तेल निर्मिती केला तर आपल्याला अधिक उत्पन्न मिळू शकतो. यानंतर मैदा असेल किंवा पावडर उत्पादने जी असतील, म्हणजे आरोग्यदायी पदार्थांसाठी बाजरी असेल, डाळींचे पिठात प्रक्रिया आपण जर केला तर याला खूप चांगलं बाजारामध्ये भाव आपल्याला मिळू शकतो. म्हणजे मैद्यासारखे पदार्थ पावडर फॉर्ममध्ये आपण जर मल्टीग्रेनचं पावडर आपण तयार केला आणि ते जर आपण मार्केटमध्ये विकलो तर आपल्याला खूप आर्थिक लाभ मिळू शकतो. यानंतर आपण पेरूची लागवड करतो, आंब्याची लागवड करतो, बोरं आपण लागवड करतो आणि सरळ आपण ते बाजारात विकतो. याऐवजी आपण या फळांपासून म्हणजे पेरू असेल किंवा आंबा असेल यापासून जर आपण जाम किंवा जेली तयार केला तर आपल्याला अधिक लाभ मिळू शकतो. डायरेक्ट जाम असेल किंवा टोमॅटोपासून सॉस तयार केला आपण आणि ते सॉस विकला आपल्या मार्केटमध्ये तर याच्यापासून पण आपल्याला अधिक उत्पन्न मिळू शकतो. माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी जाम तयार कसा करायचा, पेरूपासून किंवा वेगवेगळ्या फ्रुट्सपासून, फळांपासून जामची प्रक्रिया कशी करायची आणि ते मार्केटमध्ये कसं आणायचं याचे एक मी व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यानंतर हर्बल टी, सध्या आपल्याला माहीत आहे सगळीकडे बरेचसे डायबेटिक पेशंट आहेत आणि त्यासाठी डॉक्टर नेहमीच सांगतात की साखरेचं प्रमाण आपलं आहारामध्ये कमी करायचं.
तर आपण याला एक उत्तम पर्याय आपण देऊ शकतो हर्बल टीच्या स्वरूपातून. म्हणजे या हर्बल टी बनवण्यामध्ये आपण तुळशी वापरू शकतो, आले वापरू शकतो, यासारख्या स्थानिक जे काही वनौषधी आहेत याचं मिश्रण तयार करून आपण हर्बल टीचं एक पावडर तयार करून आपण विकू शकतो. तो डीप टी म्हणून सुद्धा बरेच लोक वापरू शकतात आणि हे एक उत्तम प्रकारचा चहा आपण लोकांना आणू शकतो आणि यापासून पण आपल्याला अधिक आर्थिक लाभ मिळू शकतो. यानंतरचं जे उपाय आहे किंवा स्मार्ट उपाय आहे ते आहे मशरूमची लागवड करणे. बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण जे जेवण करतो त्यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात प्रथिने मिळत नाहीत किंवा प्रोटीन मिळत नाहीत आणि म्हणून डॉक्टर सांगतो की आपल्याला प्रथिनेयुक्त आहार आपण घ्यायला पाहिजे. आणि अशा वेळेस आपण जर मशरूमची लागवड करून त्याला प्रोसेस करून जर मशरूम आपण विकला, मशरूम पावडर असेल किंवा मशरूम ताजे असतील, अशा प्रकारचे जर आपण उत्पादन मार्केटमध्ये आणलात तर आपल्याला निश्चितच अशा पदार्थांपासून खूप आर्थिक लाभ मिळू शकतो. मूल्यवर्धित धान्य जे आहेत म्हणजे साधारणतः नाचणी असेल किंवा ज्वारी असेल किंवा बाजरी असेल, या मल्टीग्रेनचा आपण वेगवेगळे लाडू जर तयार केलात आणि ते लाडू जर आपण साखर न मिश्र मिक्स करता आपण तसे जर लाडू आणलात तर हे मार्केटमध्ये खूप याची डिमांड आहे आणि आपण आपल्या जे काही पारंपरिक पद्धतीने जे काही आपण शेतातले जे माल आहे ते आपण विकतो आणि अशी प्रक्रिया करून जर आपण विकलात तर निश्चितच आपल्याला खूप चांगलं बाजारभाव आपल्याला मिळू शकतो. तर हे झाले आपले वेगवेगळे दहा स्मार्ट उपाय. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आपण आपले कमेंट करावे आणि मी येणारा हा माझा व्हिडिओ जो आहे तो आपण जाम जेली आणि केचप याचं प्रिपरेशन कसं करायचं किंवा मूल्यवर्धित पदार्थ आपण कसे तयार करायचं याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर लगेच कमेंट करा. धन्यवाद.